तुमच्या विरोधामध्ये जे माजी खासदार होते राजेंद्र गावित ते उभे आहेत, काय वाटतं तुम्हाला की कारण या अगोदर ते ज्या वेळेला शिवसेनेचे दोन तुकडे पडले तेव्हा ते तिकडे गेले, परत तिकडे आले, त्याचा किती फायदा किती नुकसान तुम्हाला होईल?
नाही, कसं आहे का महाराष्ट्राची जनता खूप हुशार आहे आणि महाराष्ट्राची जनता व्यवस्थित हिशोब करणार आहे आणि त्यातल्या त्यात अ, पालघरची जनताना सगळ्यांना माहिती आहे, अ, त्याने विविध पक्ष बदललेले आहेत, ते अ, स्व- स्वार्थासाठी त्याने बदललेले आहेत, परंतु या त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी बदललेले आहेत, तिथल्या स्थानिक जनतेसाठी नाही. परंतु आताही पालघरची जनता त्यांना येणाऱ्या ते- तेवीस तारखेला तुम्हाला समजेलच का कोणाचा कल आहे आणि कोण निवडून येतो.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे uddhav Thackeray यांची सभा पार पडलेली आहे. शिवसैनिकांमध्ये प्रचंड ऊर्जा आपल्याला पाहायला मिळते. पालघरमध्ये सर्वाधिक गाजलेला जो मुद्दा आहे वाढवण बंदराचा, तो मुद्दा या निवडणुकीत सुद्धा प्रभावी ठरणार आहे, कारण इथल्या स्थानिकांना वाढवण बंदर नकोय. जाणून घेऊ आपल्यासोबत पालघर विधानसभेचे लोकप्रिय उमेदवार आहेत दुबळाजी. सर, तुम्ही ही निवडणूक लढायला चाललाय. लोकसभेमध्ये देखील वाढवण बंदर हा महत्वाचा प्रभावी मुद्दा मांडला गेला होता, परंतु कुठे ना कुठेतरी त्याच विधानसभेमध्ये भाजपला कुठे ना कुठेतरी आघाडी मिळाली होती. त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? आता तुम्ही ही निवडणूक लढताय तर लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतोय?
सर्वप्रथम मी मला जी निवडणूक अ, उमेदवारी दिली त्याच्याबद्दल मी अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मी मनापासून आभार मानतो आणि तमाम शिवसैनिकांचा आभार मानतो, कारण की माझ्यासारख्या एक गरीब कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला अ, व्यक्तीला उमेदवारी दिली त्याच्याबद्दल मी धन्यवाद मानतो त्यांचं. वाढवण बंदरांचा मुद्दा जर बघितला तर सातत्याने हा एकदम ज्वलनशील मुद्दा आहे. आपण त्यांना पटवूनही दिलेला आहे, कारण की ह्याच्यामुळे ते नेहमी सांगत आहेत का अ, कितीही झालं तरी पण पुनर् म्हणजे गावं विस्थापित होणार नाहीत, परंतु आजपर्यंत समुद्रामध्ये पाच हजार हेक्टरचा भराव टाकणार आहे. आज पाच हजार हेक्टरचा भराव टाकला तर साधारणपणे हा निसर्गाचा कोप निर्माण होईल असं. आणि अ, बंदर झाले तर त्याच्यानंतर ट्रान्सपोर्टेशन वाढणार, गोडाऊन्स वाढणार, वेअरहाऊस वाढणार, अ, त्याच्यानंतर लाखो एकरमध्ये त्या अ, ज्या राहण्यासाठी अ, घरं असतील लोकांची म्हणजे ती वाढणार असं. तर इथे अ, ज्या इंडस्ट्री आहेत त्या वाढत जाणार आहेत तसं, आणि नक्कीच इथल्या स्थानिक लोकांचं विस्थापन तर होणारच आहे. जर अ, यांना जाणीव झालेली आहे, तिथपर्यंत त्यांना जाणीव एवढं गांभीर्य नव्हतं, त्याच्यामुळे त्याचा अ, बऱ्यापैकी अ, फटका पडलेला होता, परंतु आता ही जनता जागरूक झालेली आहे, किनारपट्टी जागरूक झालेली आहे. तर निश्चितच यावेळेस आमचा सोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांसोबत इथली किनारपट्टीतली आणि मच्छीमार समाज सोबत आहे.
तुमच्या विरोधामध्ये जे माजी खासदार होते राजेंद्र गावित ते उभे आहेत, काय वाटतं तुम्हाला की कारण या अगोदर ते ज्या वेळेला शिवसेनेचे दोन तुकडे पडले तेव्हा ते तिकडे गेले, परत तिकडे आले, त्याचा किती फायदा किती नुकसान तुम्हाला होईल?
नाही, कसं आहे का महाराष्ट्राची जनता खूप हुशार आहे आणि महाराष्ट्राची जनता व्यवस्थित हिशोब करणार आहे आणि त्यातल्या त्यात अ, पालघरची जनताना सगळ्यांना माहिती आहे. अ, त्याने विविध पक्ष बदललेले आहेत, ते अ, स्व स्वार्थासाठी त्याने बदललेले आहेत, परंतु या त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी बदललेले आहेत, तिथल्या स्थानिक जनतेसाठी नाही. परंतु आताही पालघरची जनता त्यांना येणाऱ्या ते तेवीस तारखेला तुम्हाला समजेलच का कोणाचा कल आहे आणि कोण निवडून येतो ते.
धन्यवाद दुबळाजी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून. आपण जर पाहिलं तर ही जी निवडणूक आहे ही प्रतिष्ठेची मानली जाते. वाढवण बंदर हा विषय महत्वाचा असेल, कारण या वाढवण बंदराच्या विरोधामध्ये स्थानिक एकवटलेले आपल्याला दिसतात. असं असताना वीस तारखेच्या निवडणुकीत जनता नेमकं कोणाला मतदान करेल हे आपल्याला तेवीस तारखेलाच कळेल. परंतु या सगळ्याविषयी आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळेल. Top ten Maharashtra news, Vasai.